पराभवानंतर बाळासाहेब थोरात जनतेत जाऊन झाले भावनिक. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर त्यांनी आज संगमनेरात सभा घेतली व या सभेनंतर ते जनतेत जात काहीसे भावनिक झाल्याचं पाहायला मिळाले. आपल्या पराभवानंतर बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर इथं स्नेह मेळाव्याचं आयोजन केले होते व या मेळाव्याला हजारोंच्या संख्येनं काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. सभा आवरल्यानंतर बाळासाहेब थोरातांनी सर्वांच्या भेटीगाठी घेत ते काहीसे भावनिक झाले होते. सभेनंतर जवळपास अर्धा तास ते आलेल्या कार्यकर्त्यांमध्ये जात हात मिळवत फोटो काढत होते.
नाही, खरं आहे की एवढं मोठं संख्याबळ, एक आश्चर्यकारक संख्याबळ आहे. जो स्ट्राईक रेट जो आहे बीजेपीचा, समजा त्यांनी 288 जागा लढवल्या असत्या तर 256 जागा आल्या असत्या. या भारताच्या इतिहासामध्ये असा स्ट्राईक रेट मिळणं मुश्किल इतक्या मोठ्या राज्यांमध्ये, की ज्याचा इतिहास नाही. 3 महिन्यात अशी कोणत्या क्रांतिकारक गोष्टी घडल्या की एवढा स्ट्राईक रेट यावा? आणि हे सगळे आलेत एकत्र, परंतु सगळे सत्तेकरता आलेले आहेत आणि त्याची त्यामुळे सगळी गडबड चाललेली, होत नाही सरकार.
5 तारखेला शपथविधी आहे, तुम्हाला काही निमंत्रण मिळालेलं आहे का?
<laughs> नाही, मला अद्याप मिळालेलं नाही निमंत्रण, पण ठीक आहे, तो विषय नाही. त्यापेक्षाही अजूनही मुख्यमंत्रीपद ठरू शकत नाही, ही अत्यंत केविलवाणी परिस्थिती सध्याच्या सरकारची आहे.
आज तुम्ही पहिल्यांदा संगमनेरमध्ये सभा घेतली, काय वाटलं बरं लोकांमध्ये येऊन काय?
<laughs> नाही, असं आहे की हे लोक माझे लोक आहे, माझं फाउंडेशन भक्कम आहे, कॉन्क्रीटचं फाउंडेशन, पक्क्या कॉन्क्रीटचं, त्यामुळं ते सगळे लोक भक्कम माझे आहेत. झालं आता ते कसं झालं हा चर्चेचा विषय आहे, संशोधनाचा विषय आहे, ते ते करता येईल, ते दुरुस्त्या करू, काही चुका असतील आमच्या किंवा ये तर शंका तर आमची सुद्धा आहे, परंतु लोकांवर बोलून बरोबर घेऊन कामाला सुरुवात करणं हा एक भाग आहे. मी तर त्या दिवशीच कामाला सुरुवात केली, दुसऱ्या दिवशी सकाळपासून, पण आमचे आता कार्यकर्ते सुद्धा जोमानं कामाला लागतील.
सर, काय सांगाल बरं, काँग्रेसला खूप मोठं किंमत महाराष्ट्रात चुकवायला लागली, हायकमांडकडून आपलं काही बोलणं झालंय का?
नाही नाही, एक लक्षात घ्या, खरं म्हणजे तुम्ही मुद्दाम संशोधन करा. वरुण सरदेसाईंनी एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्यामध्ये असं दिसतं का पोस्टल आणि झालेलं नंतरचं निकाल यात खूप फरक आहे. त्या अगोदर 19 सालची लोकसभा, 19 सालची विधानसभा पहा, 14 सालची लोकसभा, 14 सालचं विधानसभा पहा, आत्ताची लोकसभा 24ची पहा, त्याच्यामध्ये पोस्टल आणि याचा काही संबंध असतो का असं जर तपासाल तुम्ही तर तुम्हाला लक्षात येईल की गडबड आहे. संशयास्पद असं स्वरूप त्याचं. एवढा कसा स्ट्राईक रेट असू शकतो? भारतीय जनता पक्षाने जर 288 उमेदवार उभे केले असते तर 256 उमेदवार विजयी झाले असते, असा कुठे इतिहास आहे का? आणि असं इतक्या मोठ्या स्टेटमध्ये त्याच्यामध्ये विरोध आहे, हे सगळं थोडं काळजीचं आहे. परंतु आता इतकं संख्याबळ आहे तर संख्याबळच आता त्यांना त्रासदायक व्हायला लागलं असं दिसतंय.
कुठेतरी एकनाथ शिंदे 4 दिवस झाले आजारी असल्याचं कारण सांगताय.
खरं आहे, त्यांच्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आज प्रभारी, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या. आता माहित नाही त्यांचा किती सन्मान राहील.
मात्र ते आजारी असं सांगितलं जाते, दुसरीकडे कुठेतरी
कदाचित आजारी असू शकतात, मी नाकारत नाही. आजाराबद्दल काय कोणी बोलायचं, तर शेवटी असं आहे की एवढ्या मेहनतीचं काही सन्मान आहे की त्याचा मला आज तरी माहिती
विरोधक चर्चा करतात की काँग्रेसचं लोकसभेत जे यश मिळालं होतं ते विधानसभेत टिकवता आलं नाही, कुठेतरी तो संपत चाललेला पक्ष आहे.
नाही. नाही, असं होत नाही. 3 महिन्यामध्ये आमचं यश होतं, 3 महिन्यात एकदम गेलं, त्याची कारणं वेगळी, त्यामुळं तसं होणार नाही. काँग्रेस काँग्रेस हे, आम्ही काम करत राहू.
कुठेतरी
आरकरवाडीमध्ये जे जानकर आहेत त्यांनी जी भूमिका घेतली त्याविरोधात मोठ्या प्रमाणात पोलीस
आज मतदान घेणार.
असं आहे का त्या वाडीमध्ये जे होतं आहे ते निवडणूक आयोगानं आणि सरकारनं असं समजून घेतलं पाहिजे का हा असंतोष का आहे. तर समजून घेतलं तर ठीक, नाही तर महाराष्ट्रामध्ये पेटत जाणारं आंदोलन दिसतंय मला काही काळात.
मात्र आज मतदानच घेऊन दिलं गेलं नाही, दडपशाही केली गेली.
हा दडपशाहीनं तुम्ही दाबता, किती काळ दाबाल लोकांना? शेवटी लोकांच्या मनातली शंका कशी काढून टाकता येईल याचं पाहिलं काढायचं सोडून तुम्ही लाठीचा वापर करायला लागले.
राजस्थान असेल किंवा मध्य प्रदेश, त्या ठिकाणी अनेक नावं मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत एक नंबरला होती, अचानक नवीन नावं समोर आली. महाराष्ट्रात सुद्धा असं काही घडेल असं वाटतंय? तुम्ही अनेक वर्ष राजकारणात आहात.
भारतीय जनता पक्ष आहे, त्यामुळे मी काही सांगू शकत नाही, त्यांचंच त्यांना सांगता येईल.
निवडणूक आयोगाने आज बैठकीला बोलवलं आहे नाना पटोले काँग्रेसच्या वतीने. काय वाटतं, समाधानकारक होईल?
नाही, मला माहित नाही काय झालं, मी कार्यक्रमातच होतो, माहिती घेईल आज संध्याकाळी. चला.
खात्यांवरून आदळआपट सुरू आहे.
आज याचं गडबड आहेच आहे, खरं सांगतो, गडबड भरपूर आहे. ठीक आहे, आता म्हणजे संख्या इतकी झालेली की त्यांना सुद्धा ती आवरता येईना आता.
शिंदेचं बार्गेनिंग पॉवर कमी कमी करायचं म्हणून अजित पवारांना पुढे केलं.
शिंदे नाही, आता शिंदेच्या नेतृत्वाखाली झालेला आहे, त्यांचा किती सन्मान राहील हे मला आज काही सांगता येत
कुठेतरी आपली निवडणूक झाल्यानंतर पराभव झाला, त्यानंतर विरोधक म्हणू लागले होते की हे आता संपलेत, मात्र आजच्या सभेतून तुम्ही त्यांना इशारा दिलाय.
नाही. <laughs> तेव्हा आमचं फाउंडेशन फार पक्क आहे.
काय आता पुढची भूमिका
थोडे हल्ला असेल एखादा काम म्हणून फाउंडेशन काही आहे, थोडंफार असतील तर दुरुस्त्या करू आणि कारणमीमांसा करावी लागेल. असं आहे की पोस्टलचा आणि याचा एक संबंध असतो, पोस्टल मतदान.
आता सुरू झालं?
<laughs> तुम्ही काय ऐकलं आजचं भाषण ऐकलं ना, आता आणखी काय पाहिजे तुम्हाला?
अजित पवारांच्या दिल्ली वाऱ्या वाढलेल्या आहेत, दररोज दिल्लीला जात आहे, काय वाटतं एकंदरीत? अजित पवारांना पुढे
नाही, आता खरं आहे की आता हे संख्याबळ इतकं झालं का ते आवरे ना त्यांना. त्यांचे आता हे नवीन आलेले आमदार त्यांना आवरत नाहीत. आता गोंधळाचं वातावरण त्यांच्यामध्ये प्रचंड निर्माण झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे.